बजाज विज्ञान महाविद्यालय जिल्हा युवा महोत्सवात चमकले. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्धा येथील प्रियदर्शनी महिला महाविद्यालय येथे जिल्हा क्रीडा कार्यालय आणि नेहरू युवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित जिल्हास्तरीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शिक्षा मंडळाच्या बजाज विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बाजी मारली. त्यांपैकी अनेकांनी विभागीय स्तरासाठी पात्रता मिळवली. सांस्कृतिक गटात गट लोकनृत्य स्पर्धेत कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या गटाने मिस चित्रा कपाले आणि गट प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक गट लोकगीत स्पर्धेत अर्श सावरे आणि गट, कौशल्य विकास श्रेणीमध्ये बीएससी चा विद्यार्थी श्री ऋषिकेश सोना याने काव्यात्मक सर्जनशीलता स्पर्धेत द्वितीय पारितोषिक जिंकले. वक्तृत्व स्पर्धेत इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी अमृता माहुरे हिने द्वितीय पारितोषिक जिंकले आणि श्री कौस्तुभ पाचरे इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्याला तृतीय पारितोषिक मिळाले. सौ योगिता तागडे, डॉक्टर स्नेहल माकणवार आणि सौ रजनी केवटे या शिक्षकांनी परिश्रम घेऊन विद्यार्थ्यांना तयार केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रदीप टेकाडे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून विभागस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. हे यश मिळवण्यासाठी उपप्राचार्य माननीय श्री संजय नाकले, संयोजक राजेश डंबारे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर बांधव यांच्या पाठीशी उभे राहिले.